संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हिंदू संस्कृतीच्या माध्यमातून वर्षातून एक वेळेस गौरी पूजनाचा कार्यक्रम संपन्न होतो. त्याच अनुषंगाने खल्लार पोलीस स्टेशन ते ठाणेदार यांच्याशी आमचे रिपोर्टर नासिर शहा यांनी चर्चा केली असता त्यांनी यावेळेस सांगताना म्हटले की मी पोलीस प्रशासनामध्ये तत्पर आहे, परंतु आमच्या कुटुंबामध्ये महालक्ष्मीच्या कृपेने वर्षातून एकदा गौरी पूजनाचा कार्यक्रम संपन्न होतो. परंतु कार्यक्रम हे घरोघरी होतात. माझी पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून बदली होते, त्या कारणाने ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी संपूर्ण कुटुंब एकत्र येऊन हेच माझं घर अशा रूपाने आम्ही सर्व एकत्र येऊन गौरी पूजनाचा कार्यक्रम संपन्न करतो. पोलीस स्टेशन ठाणेदार म्हटले की संपूर्ण जिम्मेदारी असते. या कामातून वेळ काढून कुटुंबामध्ये महालक्ष्मीच्या रूपाने आम्हाला एकत्र आणण्याचा प्रयत्न केला जातो. हा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपन्न होत महालक्ष्मीचे करू वरदान आहे. हा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपन्न होतं, महालक्ष्मीचे करू वरदान आहे. हे परंपरा सदैव करत राहील. जिथे जिथे बदली होईल तिथे तिथे हा कार्यक्रम होईल असे ते बोलत होते. संपूर्ण परिसरात खल्लार पोलीस स्टेशनचे ठाणेदार बारड यांचा कौतुक केला जातोय.
खरं तर हे माझ्या मिस्टरांनी स्वतःहून जबाबदारी स्वीकारलेली आहे. आम्ही 10 वर्षापासून दोघंही आनंदाने स्वीकारली आणि त्यात काहीच कमी पडू देत नाही. आम्ही दोघं पण म्हणजे जॉब करून पण ते ड्युटी करून पण ते सर्व सांभाळून घेतात. आणि 10 वर्ष झाले आम्ही स्वतःच महालक्ष्मी उभ्या केल्या आणि स्वतःना करून घेतलं पूर्ण.
एवढा मोठा कार्यक्रम करणे नवीन नवीन ठिकाणी असा वेळ जात असेल याच्यामध्ये.
हा, वेळ जातो पण त्यांना वेळ मिळत नाही, त्यामुळे मी सर्व तयारी करते. ते फक्त आरतीच्या दिवशी 2 दिवस हजर असतात. आणि त्या दिवशी कधी कधी असं होतं की त्यांना ज्या दिवशी महालक्ष्मीची मोठी पूजा असते त्या दिवशी वेळेवर सुट्टी मिळत नाही, तर मग ते आरतीच्या वेळेला बरोबर त्यांना आरतीच्या वेळेला तरी सुट्टी मिळतं. 1-2 वर्ष असं झालेलं आहे. त्यावेळेस खूप वाईट वाटतं की बा सगळं म्हणजे एवढा मोठा खर्च करून हे करून आपण एवढ्या उल्हासाने एक वर्षातून एकदा महालक्ष्मी येतात आणि ते घरी नसले तर वाईट वाटतं खूप.
एक जिम्मेदारी असते सगळ्यात महत्वाची, ती एक महत्वाचं कौतुक.
हा, ते सर्व सांभाळून हे करतात, ड्युटी सांभाळून करतात, त्याचं मला खूप खूप कौतुक आहे.
एखाद्या पोलीस स्टेशनचे ठाणेदार असताना त्यांच्यावर एक जिम्मेदारी असतोय, संपूर्ण त्या संपूर्ण परिसरातील त्यांना संपूर्ण पाहा लागतोय, हे सगळ्यात महत्वाचं.
त्यांचं सर्वच कौतुक करतात, स्टाफ पण कौतुक करतो आणि सर्व आता आमचं सर्वच कौतुक करते, कारण की इथे सर्व रहिवासी आहेत, पोलीस वसाहत असल्या कारणाने सगळेच कर्मचारी इथेच आहेत, त्यांची फॅमिली इथेच आहेत, तर सर्व आमचं कौतुक करतात की सर्व सर म्हणजे पोलीस स्टेशनला पण व्यवस्थित आहेत आणि घरात पण सर्व जबाबदारी पार पाडतात.
कुटुंब एकत्रित येऊन कसं वाटतंय?
छान वाटतं असं, म्हणजे कधी वर्षातून एकदा तरी सर्व कुटुंब सोबत येतं, त्यामुळे आम्हाला खूप छान वाटतं.
लग्न प्रसंगाच्या माध्यमातून संपूर्ण कुटुंब एकत्र होतो, पण सगळ्यात महत्वाचा गौरी पूजनाच्या माध्यमातून कुटुंब एकत्रित होणे हा एक सगळ्यात महत्वाचा आनंदाचा क्षण.
हा खूप महत्वाचा, म्हणजे सर्व एकत्र येतात आणि व्यवस्थित छान वाटतं, सगळे मन जुळतात सगळ्यांचे, त्यामुळे खूप छान वाटतं.
गौरी पूजनाच्या कार्यक्रमामध्ये एका दिवसाचा महाप्रसादाचा कार्यक्रम असतो, परंतु महिला मंडळी संपूर्ण कुटुंब एकत्रित असतो, तसा असा आनंद व्यक्त केला जातो. संपूर्ण स्वयंपाक होतोय आणि त्यानंतर दुसऱ्या एक एक दिवशी नवीन नवीन स्वयंपाक केला जातोय.
म्हणजे आम्हाला शेजारी पण करू लागतात आणि आम्ही सगळे खेळीमेळीचं वातावरण ठेवतो, सगळ्या शेजाऱ्यांना पण बोलवून घेतो, सर्वांना हे करतो. माझे नातेवाईक असल्या कारणाने मला यांचं खूप मोठं असते, हे असते महालक्ष्मीचा स्वयंपाक त्यांचे खूप करायचं असते, पण ते मला माझ्या बहिणी भावजाई सगळ्यांचा जावा वगैरे आहेत, त्यांचा सगळ्यांचा सहभाग असतो, त्यामुळे मी एवढी मोठी हे पाडू शकते, म्हणजे जबाबदारी पार पाडू शकते.
सगळ्यात महत्वाचा अभिमानाचा एक विषय आहे, संपूर्ण एकत्रित येऊन हा एवढा मोठा कार्यक्रम साजरा केला जातो, परंतु संपूर्ण गौरी पूजनाचा कार्यक्रम एका ठिकाणी बघितलेला महाराष्ट्रात बघायला मिळतोय, परंतु सरांचं एक कौतुक मानावं लागेल का ज्या ज्या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून त्यांची बदली होतो त्या ठिकाणी हे आपलं घर आहे, हे आपलं एक कुटुंब आहे, हा जपण्याचा प्रयत्न महिला मंडळीपासूनच नव्हे तर सरांच्या माध्यमातून सुद्धा केला जातो. हे सगळ्यात महत्वाचं त्यांचं कौतुक. कॅमेरामन के साथ नासिर शाह, APJ News, Amravati.
चांगला कार्यक्रम प्रसिद्ध होतो आणि चांगला कार्यक्रम होतो.
परंतु कसं आहे, सरांना कुठेतरी बदली झाल्यानंतर ठिकाण वेगवेगळे होत असतात, परंतु त्या ठिकाणी कसं असं नवीन
प्रत्येक ठिकाणी बदली जरी होतो पण त्या ठिकाणी आमचे चिरंजीव चांगला कार्यक्रम करतात.
संपूर्ण कुटुंब एकत्रित येतो, कसा आनंद वाटतोय?
संपूर्ण कुटुंब एकत्रित आणि चांगला आनंद वाटतो आम्हाला.
तरी जवळपास किती दिवस राहता संपूर्ण?
आम्ही 2-3 दिवस राहतो इथे.
किती वर्षापासून ही परंपरा चालू?
हे आता जवळपास 5-6 वर्ष झाले, 10 वर्ष झाले जवळपास.
या परंपरेला शेवटपर्यंत चालू राहणार.
हा हो ठीक आहे, आता तोपर्यंत परमेश्वराची मर्जी आहे तोपर्यंत ते करूनच घेईल.
सरांच्या मागे एवढं मोठं पोलीस प्रशासनाचं काम असताना सुद्धा ते याच्यातून वेळ देतात आणि संपूर्ण कुटुंब एकत्र येण्याचा.
ते परिपूर्ण आहेत, ते त्याच्यामध्ये सक्षम आहेत आणि तो कार्यक्रम चांगला करून घेतात आणि डिपार्टमेंटचं काम चांगलं करतात, त्याबद्दल काही
हे कार्यक्रम होतं आणि दरवर्षी असं काहीच प्रॉब्लेम येत नाही कधीच. नेहमी सुट्ट्या मिळतात आम्हाला देवीच्या कृपेने. नेहमी दादा वगैरे तर शिक्षणासाठी सगळे बाहेर असतात, तर सगळे एकत्र येतात. आम्हाला सगळ्यांना खूप आनंद होतो, सगळेजण एक.
ज्ञानेश्वरी, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गौरी पूजनाचा कार्यक्रम होतो, परंतु एका ठिकाणी पाहायला मिळाला असेल, परंतु महाराष्ट्रामध्ये सगळ्यात महत्वाचं सरांचं एक कौतुक की यांच्या ज्या ज्या ठिकाणी बदली होत असतात त्या त्या ठिकाणी यांचं गौरी पूजनाचा कार्यक्रम होतोय, असं वेगवेगळं पाहायला मिळत असेल.
हो, दरवेळेस म्हणजे
जसं आज खल्लारला होत आहे, परंतु काही वेळेस त्यांची तिथं बदली असेल तिथं होत असेल, काय असं छंद वाटतो त्याच्यामध्ये?
हो, खूप खूप छान वाटतं कारण की दरवेळेस वेगवेगळ्या जागी बदली होते आणि प्रत्येक वेळेस काही ना काही नवीन असतं, म्हणजे जागेनुसार बदलतं सगळं, परंपरा वगैरे थोडंसं काही. आणि आसपासचे लोक वगैरे सांगतात, म्हणजे आमच्याकडे असं होतं, तसं होतं, तसं. मग ते प्रत्येक जागेवर बदलत राहतं ते थोडंसं, तर मग वेगवेगळे प्रकार पाहायला मिळतात.
गौरी पूजनाच्या कार्यक्रमाला काय असं वैशिष्ट्य आहे, काय सांगशील? तुझं असं एवढं मोठं याच्यामध्ये कार्य करत.
सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे मला हेच वाटतं की सगळेजण एकत्र येतात आणि देवीच्या कृपेने सगळे म्हणजे असे आमचा पूर्ण परिवार आनंदी आहे आणि आत्या वगैरे पण सगळं म्हणजे छान पद्धतीने करतात.
आणि त्याचप्रमाणे काय असा प्रसाद राहत देण्याचा, आज जो प्रसाद राहील काय?
आंबील आणि कतली हा मुख्य प्रसाद.
म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं असं आनंदासारखं वाटतं त्या.
हो, म्हणजे छान असतं ते सगळं.
धन्यवाद. ओके.